सरपण गोळा करण्यासाठी जंगलात गेलेल्या महिलेला वाघाने तिच्या मुलीच्या डोळ्यांदेखतच ठार केले. गडचिरोलीपासून 7 किलोमीटर अंतरावरील वाकडी येथील जंगलात बुधवारी दुपारी 3 वाजताच्या सुमारास ही घटना घडली. मंगला विठ्ठल बोळे, वय वर्ष 55 असे वाघाच्या हल्ल्यात मृत्यू झालेल्या महिलेचे नाव आहे. वाकडी येथील रहिवासी मंगला आणि त्यांची मुलगी शीतल रोहनकर गावातील इतर महिलांबरोबर बुधवारी दुपारी गावाजवळील जंगलात सरपण गोळा करण्यासाठी गेल्या होत्या. महिला सरपण गोळा करीत असताना दाट झुडपातून दबा धरून बसलेल्या वाघाने मंगला यांच्यावर पाठीमागून हल्ला केला. त्यामुळे त्या जोरात ओरडल्या. त्यांचा आवाज ऐकून इतरांनी त्यांच्याकडे धाव घेतली. मंगला या वाघाशी झुंज देत असल्याचे पाहून इतर महिलांनीही आरडाओरडा केला. कोलाहल वाढल्यामुळे वाघ तिथून निघून गेला. मात्र झटापटीत मंगला यांच्या गळ्यावर वाघाचा पंजा लागल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. महिलांनी गावात येऊन माहिती दिल्यावर गावकऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. गडचिरोली वन विभागाचे अधिकारी तसेच पोलीसही घटनास्थळी दाखल झाले. गेल्या शनिवारी 30 डिसेंबर रोजी गडचिरोली वनपरिक्षेत्रातील बोदली गावात वाघाने मंदा कोठारे या महिलेवर हल्ला केला होता. यावेळी इतर महिलांनी आरडाओरड केल्याने वाघ पळून गेला. त्यामुळे मंदा यांचा जीव बचावला होता. गेल्या वर्षी वाघाने गडचिरोली जिल्ह्यात वाघाच्या हल्ल्यात 6 जण ठार झाले होते.